नमस्कार मंडळी, मी जया. आपलं गाव या यूट्यूब चॅनलवर आपण बनवणार आहे नवीन रेसिपी. मी घेतलाय हा लाल भोपळा. याला कोणी कोहळं म्हणतात, कोणी लाल भोपळा, कोणी कद्दू, कोणी कुंबडा अशी नावे आहेत याची. यापासून बनवणार आहे आपण मस्त अशी रेसिपी गुलगुले. तर चला पुढील कृतीकडे वळूया. मी हे 1 पाव किलो घेतलंय. याला आपल्याला सोलून काढायचे, मागची पार्ट्स शिलून टाकायची आहे. छान पिकलं असं कोहळं आहे. पूर्ण सोलून काढायचे. हे बघा, आपलं कोहळं छान सोलून झालंय. हे बघा, याला आपण कापून घेऊया, तुकडे करून घेऊया याचे. हे बघा, छान असे तुकडे केले. आपण एका भांड्यात घेऊया, याला स्वच्छ धुवून घेऊया. आपण आता कुकरमध्ये वाफवून घ्यायचे. आपण घेतलाय कुकर, त्यात टाकून घेऊया आपलं कोहळं. यात टाकूया थोडे पाणी. 1 कप मी पाणी टाकले. याला आपल्याला 2 शिट्ट्या काढून घ्यायचे. हे बघा, आपलं कुकर झाकण लावून झालंय. आपण ठेवूया याला गॅसवर. आपण गॅस पेटवून घेऊया व 2 शिट्ट्या काढून घेऊया. हे बघा, आपल्या 2 शिट्ट्या झाल्या आहेत. आपण गॅस बंद करून देऊया. थोडं थंड होऊ देऊया कुकरला, नंतर पुढील कृतीकडे वळूया. हे बघा, आपला कुकर छान थंड झालाय. आपण घेतलं एक भांडं, त्यावर ठेवली चाळणी. आपल्याला पाणी पूर्णच काढून घ्यायचे. याला आता आपण मॅश करून घेऊया. याला आपण मॅश करून घेऊया. हे बघा, छान असं मॅश झालंय. हे बघा, छान छान असं मॅश झालंय. याला आता आपल्याला गरम करायचं आहे, पाकास आणायचं आहे थोडं. आपण घेतली आहे कढई, गॅस पेटून घेऊया. आपण केलेले सारण यात टाकूया.
याला छान घोटून घेऊया. याचं पूर्ण पाणी आटेस्तोवर याला होऊ द्यायचं आहे आपल्याला. 2 ते 3 मिनिटात याचं पाणी संपून जाणार. यात मग आपल्याला गूळ किंवा साखर टाकायची आहे. तुम्ही गूळ घालणार आहे. हे बघा, आपले 2 मिनटं झाले, याचं पाणी पूर्ण कमी झालं आहे. यात टाकूया आपण 1 वाटी गूळ. याला चांगलं मॅश करून घ्यायचं आहे. याला 2 मिनटं छान पाकास येऊ देऊया. हे बघा, आपले 2 ते 3 मिनटं झाले, छान पाकास येऊन गेलं आहे, मस्त असं कलर आला आहे. आपण गॅस बंद करून देऊया. यात टाकायची आपल्याला 1 चमचा वेलची पूड. याला थोडं थंड होऊ देऊया. याला दुसऱ्या भांड्यात काढून घेऊया. हे बघा, आपलं सारण छान थंड झालंय. यात टाकायचं आहे आपल्याला गव्हाचं पीठ. मी घेतलं आहे 1 वाटी पीठ. थोडं थोडं मळूया. हे बघा, फक्त अर्ध वाटीच पीठ आपल्याला लागलंय. यात टाकूया 2 चम्मच तीळ, पांढरे तीळ टाकले. थोडं टाकूया आपण खोबरा किस. याला छान एकत्र करून घेऊया. याचे छान छोटे छोटे गोळे करून आपल्याला तेलात तळायची आहे. हे बघा, आपलं सारण तयार झालंय. तर चला पुढील कृतीकडे वळूया. हे बघा, आपण तेल गरम करायला ठेवूया. तोपर्यंत आता गोळे करून घेऊया. तेल गरम होईस्तोवर. हे बघा, पाण्यात आपल्याला हात ओला करून घ्यायचा आहे. छान छोटे छोटे गोळे असे करून घ्यायचे. हे बघा, गोल असे करायचे, छोटे मोठे असे गोळे करून घ्यायचे. तोपर्यंत आपलं तेल तापणार आहे. तोपर्यंत आपण सर्वत्र गोळे करून घेऊया. कोणी याला गुलगुले म्हणतात, आमच्या इकडे याला बोंड असे म्हटले जाते. हे बघा, सर्व असे आपले गोळे तयार करून झाले. तर चला, आपलं तेल तापलंय, तळून घेऊया. हे बघा, आपलं तेल छान तापलंय. त्यात आपण टाकूया आपले बोंड किंवा गुलगुले.
एक एक करून टाकायचे. त्याला छान होऊ देऊया, नंतर पलटूया. बघा, याला पलटून देऊया आता. छान गोल्डन कलर येईपर्यंत होऊ देऊया. हे बघा, छान गोल्डन असा कलर आलाय आपल्या बोंडाचा. आपण घेतला एक टिश्यू पेपर, त्यावर आपल्याला काढून घ्यायचे. आता राहिलेले पण बोंड आपण टाकून घेऊया. हे बघा, यम्मी असे आपले बोंड तयार झाले. मस्त अशी तयार झाली आपली रेसिपी. तर माझा हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबायला मात्र विसरू नका. धन्यवाद. Bye bye.